नमस्कार स्काऊट मित्रांनो, Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.
नमस्कार स्काऊट मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत round turn and two half hitch म्हणजे एक वळसा दोन आढ्या या गाठीचा आज आपण अभ्यास करणार आहोत. कशा पद्धतीने ही गाठ त्या ठिकाणी बांधली जात असते आणि या गाठीचे उपयोग काय आहेत हे आपण बघणार आहोत. तर चला मग सुरू करूया. मग सर्वप्रथम एका खांबाला किंवा बांबूला या दोरीने एक वळसा त्या ठिकाणी मारायचा आहे. बघा, पूर्ण एक वळसा त्या ठिकाणी मारलेला आहे. वळसा मारल्यानंतर एक पहिली हाफ हिच त्या ठिकाणी मारायची आहे, त्याच्यानंतर दुसरी हाफ हिच त्या ठिकाणी मारायची आहे. बघा, अशा पद्धतीने या गाठीला म्हटलं जातं round turn and two half hitch, म्हणजेच एक वळसा दोन आढ्या. तर मित्रांनो, या गाठीचा उपयोग काय आहे ते आपण बघूया. बघा, मग या गाठीचे उपयोग आहेत की ज्या जा जहाजाचे दोर खांबाला बांधण्यासाठी, त्याच्यानंतर तंबूचे दोर खुंटीला बांधण्यासाठी, तंबूचे दोर खुंटीला बांधण्यासाठी अशा पद्धतीने या गाठी या गाठीचे वेगवेगळे त्या ठिकाणी उपयोग. त्याच्यानंतर आपल्या स्काऊट गाईडमध्ये जो ध्वज असतो त्या ध्वजाची गायलाईन आपल्याला तयार करायची असेल तर ती गायलाईन तयार करण्यासाठी या गाठीचा आपण उपयोग करून घेत असतो. बघा, तर अशा पद्धतीने ही जी गाठ आहे ती बांधायला आणि सोडायला सहज आणि सोपी आहे.
स्काऊट मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास Scout Nikam या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.